नागरे माजी सभापती यांचा देखील प्रवेश आहे. ज्यांचा प्रवेश झालाय कृपया थोडंसं बाजूला व्हावा. ज्यांचा भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. सगळ्यांनी टाळ्या वाजवून, जोरदार टाळ्या वाजवून या प्रवेशाचं स्वागत करायचं आहे. देवानंद बेलामीजी चुंबळे, पवन मटाले, प्रबोधजी जाधव, निवृत्ती बगाले या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत आहे. सीमाताई लावकरे, गोकुळ नागरे, सुरेश होळकर, साधनाताई मटाले, विलास गायकवाड या सर्व पदाधिकाऱ्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी शोभाताई शीतलताई भंगरे यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. आदरणीय रवी भाऊ आणि बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत. सर्व कार्यकर्त्यांचे स्वरूपामध्ये या ठिकाणी पक्ष प्रवेश होत आहे. बाकी सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश आपण नाशिकमध्ये मोठा मेळावा घेऊन करणार आहोत. आता फक्त सर्वांचा प्रवेश झाला आहे. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर आदरणीय गिरीश महाजन यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांचा, यानंतर बडगुजर साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय बडगुजर साहेब, भारत माता. बडगुजर साहेबांना विनंती की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
जय श्रीराम, जय श्रीराम. आदरणीय बावनकुळे साहेब,
एक आवाज कोणी करणार नाही.
आदरणीय
भारत माता की.
रवींद्रजी चव्हाण साहेब, आदरणीय गिरीश भाऊ, आज माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. माझा आदराने या ठिकाणी प्रवेश झाला, त्यामुळे मी भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो की गिरीश भाऊ खऱ्या अर्थाने संकटमोचन आहे आणि त्यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापनाचं काम आहे आणि आपत्ती आली त्यांचा ते मार्ग काढतात आणि माझ्या बाबतीत पण त्यांनी तसा मार्ग काढला. भाऊ, आपल्यापर्यंत पक्षापर्यंत काय माहिती दिली मला माहित नाही, पण मी खरंच निष्पाप आहे. समाजाची सेवा करतो, समाजासाठी झटतो. कोविड काळामध्ये 45 रक्तदान शिबिर घेऊन 23 एकसष्ट वॉटर हे मी सिव्हिल सर्जनला दिले. त्या काळामध्ये कोणी बाहेर येत नव्हतं. त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी जे ते काम केलं. परंतु अचानक नीतीने हाला घातला आणि माझ्यावरती कारवाई केली. पण ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं मी एक नागपूरचं एक उदाहरण देऊ इच्छितो. त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळवून दिलं, महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते 2010-11ची ती गोष्ट आहे. 20 का 25 कोटी रुपये महापालिकेला मिळतात. अशी दूरदृष्टी असणारा नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जनता अत्यंत खुश आहे. आणि भाऊ, आपण जे काम सांगाल, बावनकुळे साहेब आपण जे आदेश द्याल, चव्हाण साहेब आपण जे मार्गदर्शन करणार त्याचं मी तंतोतंत पालन करेन, निष्ठेने काम करेन. पक्षामध्ये जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निष्ठेने पार पाडेल. पक्ष संघटन मोठं करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्राचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते मधुकरराव नाना घोलप आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, आपल्या नाशिकचे लाडके आणि महाराष्ट्राचे मंत्री गिरीशभाई, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, चव्हाण सर आणि बांधवांनो आणि भगिनींनो, आता आपला प्रवेश झालेला आहे. आता इथून घरी गेल्यानंतर आपल्याला काय करायचं याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. आपण अतिशय हाडामासाचे कार्यकर्ते आहात. एका जिद्दीनं आपण माझ्या पाठीमागे आणि भाऊच्या पाठीमागे उभे राहिलात. मी केवळ बडगुजरचा अपमान झाला, तो चांगला प्रामाणिक कार्यकर्ता त्याला काढून टाकलं म्हणून मी त्याच्याबरोबर आलेलो आहे. आणि आमच्यासारख्या आमच्यासारख्या ज्येष्ठांचा सुद्धा सन्मान होत नाही आणि मग अशा ठिकाणी कशाला राहायचं? आपण निश्चितपणानं आपल्या कला कौशल्याने महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीमध्ये आपला जो काही खाक्या आहे तो दाखवून देऊ आणि निश्चितपणानं या महाराष्ट्राच्या होणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ हे आपण निश्चितपणानं विजयी करू असं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या पक्ष सोहळ्याच्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं कुंभमेळ्याचे मंत्री आणि आपत्ती व्यवस्थापन संकटमोचक मंत्री माननीय गिरीशजी महाजन आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.